राज्याचे शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी यांनी नांदेडमध्ये बारावीच्या परीक्षा केंद्राला भेट देऊन पाहणी केली. कोणत्याही परीक्षा केंद्रावर कॉपी आढळल्यास कडक कारवाई करण्याचा इशारा त्यांनी दिला. आजपासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. राज्यात एकूण पंधरा लाख पाच हजार सदतीस विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली आहे. नांदेड जिल्ह्यात बेचाळीस हजार विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. राज्यात कॉपीमुक्त अभियान राबवले जात आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रावर बैठे पथक, काही विशेष भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. कुठल्याही परीक्षा केंद्रावर कॉपी आढळल्यास कडक कारवाई करण्याचा इशारा राज्याचे माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचे शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी यांनी दिला आहे.
अ, कॉपीमुक्त महाराष्ट्र हे जे अभियान आहे त्याचाच हा पहिला दिवस असल्यामुळं अ, सर्व यंत्रणा अ, जागृत आहे, अलर्ट आहे आणि सगळे अ, सगळे देखरेखीखाली आहेत. कोणी गैरप्रकार होऊ नये म्हणून प्रत्येकाने अ, जागरूक राहायचे आणि त्या अँगलनी सर्वांचे प्रयत्न अपेक्षित आहेत. त्यामुळे सर्व स्तरावरील यंत्रणा कार्यरत आहे.
तर कॉपीमुक्तीसाठी काय विशेष काही अ, योजना राबवण्यात?
आज विशेष काही मोहीम राबवण्यात आली आहे?
नाही, कॉपी कुठेही आढळले तर कोणताही गैरप्रकार, अनुचित प्रकार असेल तर त्याला कठोर कारवाई करण्यात येईल, बस एवढाच यामागचा संदेश आहे.
सर, यापूर्वी जर आपण बघितलं तर ड्रोनच्या सहाय्याने चित्रीकरण करण्यात आलं होतं, असं काही उपक्रम राबवण्यात?
अ, त्याच्याबाबत खूप अ, सांगू इच्छित नाही मी, परंतु अ, आपला सगळ्यांचा हेतू एकच आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये कॉपी टॉलरेट केली जाणार नाही, सहन केली जाणार नाही.
विद्यार्थ्यांना काय होणार?
विद्यार्थ्यांना जा- जो काल अ, पंतप्रधान महोदयांनी जो संदेश दिलेला आहे की भयमुक्त, कॉपीमुक्त किंवा अ, विद्यार्थ्यांनी अ, स्वतःचे करिअर करताना अ, आपले म- परीक्षा पद्धत ही एवढे एकच नाही तर इतर क्षेत्रातसुद्धा त्यांना अ, हे करण्यासाठी संधी आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आपल्या ह्याच्यावर स्तरावर चांगले प्रयत्न करावे एवढीच अपेक्षा आहे.